फक्त तीन पदार्थांचा वापर करून आपण हे तीन महिने टिकणारे तांदळाचे लाडू तयार करणार आहोत. याला आगरी भाषेत भुजाचेलाडू किंवा पिठीचे लाडू म्हटलं जातं. सणासुदीला सुद्धा तुम्ही हे लाडू बनवू शकता. तांदळाचे लाडू बनवण्याची ही एक पारंपरिक पद्धत आहे आणि एकदम झटपट ही रेसिपी तयार होते. अगदी सोपी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. लाडू वळतानाही तुटणार नाहीत आणि खातानाही कडक लागणार नाहीत, जराही ते कडक होणार नाहीत आणि कोणीही सहज बनवू शकेल. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक कप जाडा तांदूळ घेतलेला आहे, म्हणजे आपण जे भाकरीसाठी वापरतो जाड तांदूळ ते घेऊ शकता, पटणीचा तांदूळ घेऊ शकता किंवा राशनचा तांदूळ सुद्धा तुम्ही घेऊ शकता. फक्त जाडवाला तांदूळच तुम्हाला इथे घ्यायचा आहे. तर इथे मी हा एक कप तांदूळ एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. त्यात पाणी घालून तीन चार वेळा हे तांदूळ चांगले स्वच्छ चोळून धुवून घेऊया. साधारण दोनशे ग्रॅम हे तांदूळ आहेत. तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतले. आता या तांदळाच्या वरपर्यंत अर्धा किंवा एक इंच पाणी राहील इतकं पाणी घालून हे तांदूळ दहा ते बारा तासासाठी भिजवून घ्यायचे. साधारण अकरा तास मी हे तांदूळ भिजवून घेतले आणि छान तांदूळ भिजून फुललेले आहेत. आता ह्यातलं सर्व पाणी जे आहे ते आपण गाळून घेऊया. पारंपरिक पद्धतीने हे लाडू बनवण्यासाठी दूध किंवा मग पाण्याचा वापर केला जातो, पण आपण इथे तुपाचा वापर करणार आहोत, जेणेकरून हे लाडू तीन ते चार महिने आरामात टिकतील. तांदळामधलं पाणी मी एका चाळणीने गाळून घेतलं. आता या चाळणीतच आपल्याला दहा मिनिटसाठी हे तांदूळ असेच ठेवून द्यायचे आहेत, म्हणजे त्यात एक्स्ट्राचं पाणी असेल ते निघून जाईल. तांदूळ गाळून झाल्यानंतर लगेच आपण कढईमध्ये हे तांदूळ भाजायला गेलो तर त्यात पाण्याचं प्रमाण असल्यामुळे तांदूळ पटकन कोरडे होणार नाहीत आणि कढईला चिटकून राहतील. दहा मिनिट झालेले आहेत. आता तांदूळ भाजून घेऊया. मी एक जाड बुडाची कढई घेतली जेणेकरून हे तांदूळ चिटकू नये आणि कडकडीत ही कढई गरम करून घ्यायची आणि गाळून घेतलेले तांदूळ यात घालायचे. तांदूळ ओले असतील तोपर्यंत आपल्याला मीडियम गॅसवरच हे तांदूळ भाजून घ्यायचे आहेत. जसजसे ते कोरडे होतील तसतसे ते सुटसुटीत व्हायला लागतील तेव्हा गॅस कमी करायची आणि त्याचा छान सोनेरी रंग येईपर्यंत हे तांदूळ भाजून घ्यायचे. कच्चे ठेवलेत तर लाडूला चव लागणार नाही, कच्चे तांदूळ लागतील. तर व्हिडिओत दिसतंय तशा पद्धतीचे लालसर झाले पाहिजेत असे हे तांदूळ भाजून घ्यायचे. सुरुवातीला तांदूळ ओले असल्यामुळे ते कढईला चिटकतायत असं वाटेल, तरीही ते परतत राहायचं. हळूहळू जसे ते गरम होतील तसतसे ते सुटसुटीत व्हायला लागतील, त्यामुळे जाड बुडाचीच कढई घ्यायची. आता हे भाजलेले तांदूळ एका पसरट ताटामध्ये घालायचे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचे. गरम गरम वाटायचे नाही, नाहीतर मिक्सर खराब होऊ शकतं. तांदूळ पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया आणि खूप रवाळही नाही आणि पिठासारखं बारीकही नाही असे हे तांदूळ वाटून घ्यायचे. तांदूळ वाटताना हीच गोष्ट लक्षात घ्या, पिठासारखं बारीकही नकोय आणि रव्यासारखं रवाळसुद्धा दळलेलं नकोय. एकदम मध्यम, एकदम मीडियम असलं पाहिजे. जर रवाळ असेल तर हे लाडू खायला जराही चांगले लागणार नाहीत, दाताखाली ते कणकण येतील आणि जर पिठासारखे असतील तर ते खाताना जिभेच्या वर चिटकतील.
हे पहा, व्हिडिओत दिसतंय अशा पद्धतीचं दळून घ्यायचंय. जर जास्त प्रमाणात तांदळाचे लाडू करत असाल तर तुम्ही गिरणीतून दळून आणू शकता. दोनशे ग्रॅम तांदळासाठी इथे मी तीन चमचे साजूक तूप फक्त वितळेपर्यंत गरम केलंय. जास्त गरम करायचं नाही, वितळलं पाहिजे एवढंच गरम करायचं. आता हे तूप पिठामध्ये घालूया आणि पळीला थोडं तूप लागलेलं आहे त्यात पीठ मिक्स करून घेऊया, म्हणजे सगळं तूप जे आहे ते वाया जाणार नाही, पिठाला लागलं जाईल. तूप हलकं गरम असल्यामुळे मी चमच्याने मिक्स करून घेतलं. त्यानंतर हाताच्या मदतीने हे तूप पिठाला चांगलं लावून घ्यायचं आहे. असा गोळा तयार झाला पाहिजे. पिठाचा असा गोळा तयार होत नसेल तर अजून एक ते दोन चमचे तूप वितळवून घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. आता एक कप तांदळासाठी मी इथे पाऊण कप इतकं बारीक चिरलेलं गूळ घेतलेलं आहे, ते सुद्धा मिक्स करून घेऊया. एक कप तांदळासाठी पाऊण कप गुळाचं प्रमाण योग्य आहे. जर तुम्हाला अजून थोडं गोड हवं असेल तर तुम्ही पूर्ण एक कप गूळ घालू शकता. गुळाची पावडर असेल तर ती वापरली तरीही चालेल. आता या लाडूला चांगला फ्लेवर येण्यासाठी मी एक छोटा चमचा वेलची पावडर घातली आणि पाव चमचा जायफळ पूड घालायची. तर इथे मी किसून घातलाय जायफळ, तुम्ही बारीक वाटून सुद्धा घालू शकता. सगळे पदार्थ मी मिक्स करून घेतले. आता ज्या भांड्यामध्ये मी तांदूळ वाटलेले होते तेच भांडं पुन्हा घ्यायचं आणि त्यात हे सर्व पदार्थ घालायचे आणि मिक्सरला गूळ जोपर्यंत बारीक होत नाही, एकजीव होत नाही तोपर्यंत वाटून घ्यायचं. इथे मला दोन मिनिट लागलेलं आहे आणि दोन मिनिट नंतर पाहू शकता गूळ चांगला बारीक होऊन या पिठामध्ये एकजीव झालेला आहे आणि त्यामुळे ह्या पिठामध्ये थोडासा ओलावा येतो गुळाचा आणि मग आपल्याला लाडू वळायला सुद्धा सोपे जातात, हवे तसे लाडू वळले जातात. आता तुमच्या आवडीनुसार हे थोडं थोडं मिश्रण घ्यायचं आणि लहान मोठे जसे लाडू हवे तसे वळून घ्यायचे. लाडू वळायला घेण्या अगोदर तुम्ही इथे आवडीनुसार सुकामेवा घालू शकता बारीक चिरलेला, त्याने सुद्धा चांगली चव येते. पण आपण पारंपरिक पद्धतीने तयार करतोय त्यामुळे इथे मी सुकामेवा घातलेला नाहीये. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. पूर्वीच्या काळी पारंपरिक पद्धतीने तांदूळ, गूळ, पाणी किंवा दूध या तीनच पदार्थांचा वापर करून हे लाडू तयार केले जायचे. वेलची पावडर वगैरे काहीच घातलं जायचं नाही. दुधाचा वापर करून हे लाडू तयार केले तर हे लाडू फक्त दोन दिवस टिकतात आणि पाण्याचा वापर करून जर हे लाडू तयार केलेत तर साधारण दहा ते पंधरा दिवस आरामात टिकतात. दूध किंवा पाण्याच्या ऐवजी इथे मी तीन चमचे तुपाचा वापर केलेला आहे. तुपाच्या वापरामुळे हे लाडू तीन ते चार महिने आरामात टिकतात आणि फक्त एक कप तांदळापासून साधारण इथे तेरा ते चौदा लाडू हे तयार होतात. साध्या सोप्या या तांदळाच्या लाडूची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.